पुन्हा एकदा आज आपल्या सोबत tara bhavalkar आहेत आणि nashikला आहे मी, त्यासुद्धा nashikला आहेत आणि nashikला त्यांचा परवा 29 तारखेला भव्य नागरी सत्कार काही संस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता आणि त्यानिमित्तानं त्या इथे होत्या. त्या इथे असल्याचं समजल्यामुळे एरवी त्यांना भेटायला सांगलीला जावं लागतं, त्यापेक्षा nashik जवळ म्हणून इथे त्यांना त्रास द्यायला आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ताराबाईंच्या अनेक मुलाखतींमध्ये, त्यांच्या लिखाणामध्ये, त्यांच्या भाषणांमध्ये, व्याख्यानांमध्ये अनेकदा nashikचा उल्लेख होत असतो. nashik हे त्यांचं आजोळच आहे आणि सध्या nashik वेगळ्या कारणाने गाजतंय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रावर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा. tapovanच्या सगळी जी हिरवाई, सगळी वृक्षराजी नष्ट करण्याचा विषय चालू आहे आणि तमाम नाशिककर एकवटलेले आहेत. ते tapovan जसं आमचं जे काय उरलेलं आहे ते तरी निदान तसंच राहावं आणि त्या झाडांची तोड होऊ नये यासाठी सगळे नाशिककर त्यासाठी आग्रही आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन चालू आहेत, लोककलाकार तिथे येत आहेत, सिने कलाकार येत आहेत, मालिकांमधले कलाकार येत आहेत, सामाजिक पत्रकारिता क्षेत्रातले सगळे लोक तिथे येत आहेत आणि या नाशिककरांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहेत. आणि ताराबाईंचं तर मूळच nashikचं आहे. मला वाटलं की या विषयावरती त्यांचंसुद्धा आपण मत जाणून घ्यावं आणि म्हणून त्यांच्याकडे आलेलो आहे. खरं तर प्रकृती फारशी त्यांची बरी नाही आहे, तरीही आग्रह करून त्यांना मी बोलायला लावतोय. बाई नमस्कार. आणि मला हेच विचारायचं की तुम्ही तर म्हणजे आपल्या लोकसंस्कृतीच्या संत साहित्याच्या अभ्यासक म्हणून सुपरिचित आहात. आपल्या सगळ्या संतांचे, म्हणजे आम्हाला तुकाराम महाराजांची वगैरे एक दोन ओळी माहिती आहेत किंवा अन्य काही संतांच्या एक दोन ओळी माहिती आहेत, परंतु त्यातून जे समोर असं येतं की आपल्या सगळ्या संतांनी वृक्षराजी, वनराई, हिरवाई ही सगळी राहिली पाहिजे असं महत्त्व वर्णन करणाऱ्या त्यांच्या रचना आहेत.
बरोबर.
आणि अशाच एका धार्मिक कार्यासाठी kumbhmelaसारख्या तीच वनराई तोडण्याचा प्रयत्न जेव्हा होतो तेव्हा या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही कसं बघता?
खरं सांगायचं म्हणजे मला फार खंत वाटते. खंत अशासाठी वाटते की केवळ संतांनी म्हटलं म्हणून नव्हे, पण आपल्या जगण्याचा श्वास ज्या वृक्षराजीमधनं आपल्याला मिळतो तो श्वास संपवण्याचे हे कार्यक्रम चाललेले आहेत की काय. कारण झाडं आहेत म्हणून माणूस आहे, झाडं आहे म्हणून पाऊस आहे, झाडं आहे म्हणून आपण संस्कृती आहे आणि नद्यांच्या काठी सगळ्या संस्कृती विकसित झालेल्या आहेत. kumbhmela हा जो भरतो आहे तो सगळा नद्यांच्या काठी भरतो आहे, तो मग प्रयागराजचा असू देत किंवा nashikचा असू देत. आणि तिथे स्नानाचं महत्त्व आहे कारण तिथे नद्या आहेत आणि नद्या आहेत तिथे वृक्षराई आणि वनराई आहे. म्हणजे संतांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या तसं तुकाराम बाबांनी हे पण सांगितलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी सुसोरे आळवीती. पक्षी केव्हा आरवतात? ज्यावेळेला वनराई असेल तेव्हा.
बरोबर.
येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येता. इतकी सात्विक भूमिका आहे. आणि मग ज्या वेळेला kumbhmela सारखी पर्वणी येते त्यावेळेला फार गर्दी होते, तीर्थक्षेत्र प्रदूषित होतात, हे तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पण तुकारामांनी हे इसवी सनात सांगावं आणि त्यावेळेस त्यांनी kumbhmela संबंधी म्हटलेलं आहे, आली सिंहस्थ पर्वणी न्हाव्या भट्टा झाली धनी.
हो.
आणि आमच्या अलीकडच्या काळामध्ये अनिसच्या दाभोळकरांनी त्याच्यावर टीका केली आहे. फार कशाला, आमच्या nashikचं दैवत आधुनिक काळामधलं आणि ज्यांना आम्ही फार मानतो सगळेजण, ते म्हणजे कुसुमाग्रज.
कुसुमाग्रज.
कुसुमाग्रजांनी सिंहस्थानावर लिहिलेलं आहे. इथले मोठे पत्रकार उत्तम कांबळे त्यांनी सिंहस्थावर फार विस्ताराने लिहिलेलं आहे पुस्तक. त्यामुळे सिंहस्थामध्ये काय काय होतं काय काय नाही याचं मी वेगळं विश्लेषण करण्याची गरज नाही, कारण वनराई ह्या माणसांचा श्वास आहे आणि मनुष्याची संस्कृती टिकायची असेल तर वनं जगली पाहिजेत. म्हणून पूर्वी आपल्याकडे संकल्पना होती ती देवराईची संकल्पना होती. देवांच्या नावाने राई, राई म्हणजे रानं, रानाच्या रानं देवांच्या नावाने राखून ठेवली जायची. म्हणून सांगली nashikमध्ये सुद्धा रेणुका वन आहे आज सुद्धा.
हम्म.
वन शिल्लक नाही राहिलं फारसं, इमारती झाल्यात, पण रेणुका वन आहे.
हम्म.
आणि त्या रेणुका वनाच्या संबंधी, रेणुका ही देवता लोकपरंपरेमधली, त्याच्या संबंधी अनेक ओव्या आहेत, अनेक कथा आहेत, अनेक भावना आहेत आणि त्याच्याबद्दलही मी अन्यत्र लिहिलेलं आहे, यूट्यूबवर सुद्धा बोललेली आहे की रेणुका वनांचं महत्त्व काय. आत्ता अलीकडे मी प्रयोग केलेला आहे की काही अशा ओव्या ज्या आपल्याला वाटतं बायकांच्या आहेत, त्यांना काय कळतंय, बायकांना फार कळत होतो.
हो.
आणि त्यांनी सबंध सांस्कृतिक पट म्हणजे ज्याला आपण समाज मानसशास्त्र आणि अँथ्रोपॉलॉजी म्हणजे मानववंशशास्त्र याचा संपूर्ण मागोवा घेता येईल अशा प्रकारच्या ओव्या मी काही काढल्या, त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. ते यूट्यूबवर तर आहेच, पण आता त्याचं पुस्तकही साहित्य संमेलनामध्ये प्रकाशित होत आहे. एक ओवी एक कथा एक प्रथा, त्याच्यामध्ये रेणुका वनांच्या बद्दलच्या अशा काही ओव्या आहेत.
हम्म.
फार कशाला अलीकडच्या काळामध्ये ह्या सिंहस्थ पर्वणीच्या निमित्ताने ज्या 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 गोष्टी होत्या, मी लहानपणापासून सिंहस्थ अनेक पाहिलेले आहेत, कारण nashik माझा आजोळ. nashik म्हटलं की राम लक्ष्मण सीता ते वनवासाला आले होते वगैरे. मग माझ्या जात्यावर दळण दळणाऱ्या बाया म्हणत होत्या की रामाने पंचवटीमध्येच का बरं निवास केला? ओवी सांगते, राम म्हणे सीता nashik चांगला.
रामा म्हणे सीता nashik चांगलं, पंचवटीमध्ये मन दोघांचं रंगलं.
हम्म. वा.
आणि मग त्या दोघांचं मन का रंगलं? मग त्यांनी झोपडी कशी बांधली, मग रामाने त्या रामकुंडामध्ये आंघोळ कशी केली, सीतामाईने आपल्या सोग्याने त्यांचं तोंड कसं पुसलं, त्यांना घाम आला म्हणून त्यांचं आल्याचा रस कसा करून दिला. अशी फार सुंदर वर्णन आहेत की जे नदीशी, झाडांशी आणि वनराईशी संबंधित आहेत. आणि राम सीता लक्ष्मण तेवढ्यासाठी इथे राहिले, नाहीतर ते दुसरीकडे कुठेही भटकत राहिले असते.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
दुसरीकडे वनराई होती म्हणून ते राहिले आणि म्हणून इथं दोघांचं मन रंगलं. आम्ही लहानपणापासून हे संबंध उपवन, tapovan, राम लक्ष्मण, काळा राम, गोरा राम ह्याच्यामध्ये आमचं लहानपण गेलं तिथं बागडल्यामध्ये. आणि तिथे सीतामाईने काय केलं, अमकाने काय केलं, मग इथे हे रामकुंड कसं होतं, सीतामाईने कुठं आंघोळ केली, आज सुद्धा मला ते सगळं डोळ्यासमोर दिसायला लागलंय. मग ते झाड कसं होतं, त्या झाडाच्या खाली झोपडी कशी बांधली, या दंतकथा ऐकत आम्ही लहानाचे मोठे झालो nashikमध्ये. मुलांची ट्रिप घेऊन जायची झाली तर त्या पंचवटीतल्या तपोवनामध्ये घेऊन जात होतो. अशी सगळी खूप मोठ्या आठवणींची गर्दी होते आणि ही सगळी वृक्षराजी नाहीशी होणार की काय या संकल्पनेने कासावीस व्हायला होतं. आणि ही कासावीशी केवळ वैयक्तिक आठवणीपुरती नाही आहे, तर मानवी संस्कृतीच्या दृष्टीने ही एक भयानक धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं.
हम्म.
आणि त्या दृष्टीने लहानपणापासून मुलांच्यावर संस्कार व्हायला पाहिजेत. आणि आपण शाळेमध्ये पर्यावरण वगैरे शब्द शिकवतो त्यांना, पण पर्यावरणापेक्षा मला प्रकृती हा शब्द जास्त योग्य वाटतो, कारण प्रकृती निसर्ग, प्रकृतीनं कृतः आपोआप. आणि मग प्रकृतीमध्ये काय येतं? पृथ्वी, माती, आप, पाणी, वायू, हवा, तेज, सूर्यप्रकाश, ह्या सगळ्या गोष्टी ज्याला आपण पर्यावरण पर्यावरण म्हणतो, आणि त्या सगळ्या प्रदूषित होत चालल्यात आणि आपण माणसं करतो आहोत.
हम्म.
म्हणजे जगाच्या पाठीवर माणूस हा सगळ्यात बुद्धिमान प्राणी, आणि मी आता म्हणते लोकभाषेतला शब्द वापरून सगळ्यात नतद्रष्ट प्राणी, <laughs> सगळ्यात दुष्ट प्राणी, की तो या प्रकृतीचा विनाश करतो आहे पहिल्यापासून.
खरं आहे.
माणसाने प्रकृतीचा जेवढा विनाश केला तेवढा कोणी केला नाही. इतर प्राण्यांच्या जगण्याच्या अधिवास ते हिसकावून घेत आहेत आणि मग आम्ही तक्रार करतो की ते बिबटे आमच्या वसाहतीत शिरले, अमुक झालं. आत्ता आपण जिथे बसलो आहोत ह्याच्यामध्ये गंगापूर रोडला, माझ्या लहानपणी इथे सगळी वनराई होती हो, आणि आता आपण बिल्डिंगा बांधून बसलेले आहोत. आणि इथे बिबटे येऊन गेले 2-4 वर्षा, काल परवा बिबटे येऊन फिरून गेले, आमच्या सांगलीला बिबटे येऊन फिरून गेले. आता हे बिबटे काय उगीच येतात काय माणसांची गंमत बघायला? त्यांच्या अधिवास आम्ही हिसकावून घेतलाय. मग या मुलांच्या मनावर आत्तापासनं ते संस्कार व्हायला पाहिजेत की काय येतात बाबा बिबटे, मोठी माणसं, राजकारणी माणसं विचार करतात तो अतिशय नतद्रष्ट विचार आहे किंवा क्रूर विचार आहे.
बरोबर.
का तर म्हणे त्यांची नसबंदी करावी. <laughs> म्हणजे जशी कुत्र्यांची नसबंदी, माणसांची नसबंदी, बिबट्यांची नसबंदी, मग बाबांनो तुम्ही राहणार कशासाठी? माझी एक फार मोठी मैत्रीण होती, कथालेखिका, आपल्याला सगळ्यांना माहीत असेल जाणकारांना, कमल देसाई नावाच्या. त्या कमल देसाई नेहमी म्हणायच्या पर्यावरणाच्या संदर्भात किंवा प्रकृतीचा विषय निघाला की, कारण तिचं माझं एक मत होतं की प्रकृती हा शब्द वापरावा, कारण आत्ता सांगितलं सगळे आयाम त्याच्यामध्ये येतात. ते म्हणायची, माणसा तू किती नतद्रष्ट आहेस रे, परमेश्वराने सृष्टी काय तुझ्या एकट्यासाठी नाही निर्माण केली, केड्या मुंगीपासून मोठ्या प्राण्यांच्यापर्यंत सगळ्यांच्यासाठी केली. आणि जंगली प्राणी आपण म्हणतो त्यांच्या वाटेला माणूस गेल्याशिवाय ते तुमच्या वाटेला जात नाही.
बरोबर.
म्हणजे मुंगीला सुद्धा तुम्ही डिवचायला गेलात तर मुंगी चावते, नाही तर ती तुमच्या शरीरावरनं सुद्धा अलगद निघून जाते.
बरोबर.
तेव्हा पर्यावरणातले हे कुठलेही घटक आपोआप तुम्हाला त्रास देत नाहीत, तुम्ही माणसं मात्र त्यांना त्रास देता. आणि मग लहानपणापासनं हा संस्कार कसा टिकावा? मी हाडाची मास्तर आहे, मी ते शिक्षिका, प्रोफेसर, प्राध्यापक वगैरे असले काही भारदस्त शब्द वापरत नाही. मास्तर हा माझा आवडीचा छंद, व्यवसाय म्हणा, जन्मभराचा. तथाकथित नोकरीतनं जरी सेवानिवृत्त झाले तरी मनामध्ये ही सारखी भूमिका असते. आणि मग माझ्यासमोर आजसुद्धा जे लहान मुलं येतात, मी शिकवलं प्राथमिक शाळेपासून परदेशातल्या विद्यापीठापर्यंत सर्व स्तरांच्यावर मी मास्तरकी केली आणि अजूनही ती मास्तरकी जात नाही. आणि मग लहान मुलं ज्या वेळेला माझ्यासमोर येतात आणि मग तो बिबट्या बिबट्या अशा गप्पा मारायला लागतात, त्यावेळेस मग नकळत माझ्यातल्या मास्तरनी पूर्वी खूप मी मुलांच्यासाठी प्रयोग केले, तसा एक प्रयोग केला होता की मुलांच्यासाठी काही कविता झाल्या होत्या, केल्या नाही, झाल्या. <laughs> तर त्याच्यातली एक कविता मला हल्ली फार आठवते, ज्या वेळेला बिबटे हिंडायला लागले आणि आता हे जंगलतोडीचं प्रकरण आलं तसं ती कविता सांगू का तुम्हाला?
हो हो हो, निश्चित निश्चित.
हां, अलीकडेच ते पुस्तक प्रकाशित झाले आमच्या सांगलीच्या प्रमोद चौगुले यांनी आभाळ मायातर्फे पुस्तक प्रकाशित केलंय आणि त्या पुस्तकाचं शीर्षक आहे आवडत चावडत कविता. <laughs> आणि त्या आवडत चावडत कवितामध्ये बऱ्याचशा कविता आहेत आणि त्या निसर्गविषयक प्रामुख्याने आहेत. त्यातली एक शाळेतल्या मुलांच्यासाठी प्राथमिक शाळा, हां, सगळे त्याच्यात येतात आणि त्याच्यामध्ये त्या लहान मुलांना गंमत वाटेल असं पण आहे.
नाही, निसर्ग, पर्यावरण आणि बिबटे सगळे ताजेच विषय आहेत, त्यामुळे नक्की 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 होऊन जाईल.
एक छोटासा कथात्मक साचा म्हणता येईल.
बछड्याचं लगीन.
बछड्याचं लगीन.
लगीन, बछडा म्हणजे वाघाचा.
हो.
तेव्हा पशुच्या आपण बालकाला बछडा म्हणतो.
बछडा म्हणून.
तर वाघाचा बछडा. तर एक वाघोबा आहे. तुम्ही लहान मूल व्हा 10 वर्षाचा आणि ऐका.
हम्म हम्म.
<laughs> एक वाघोबा आहे आणि त्याच्या मनामध्ये आलं आता आपल्या बछड्याचं लगीन करायचं. मनात आलं वाघोबाच्या, मनात आलं वाघोबाच्या करावं बछड्याचं लगीन. नवरी नवरी कोण्या जंगलातली सुंदर खाशी वाघीण.
वा.
बछडा सुंदर राजस बिंडा. नवऱ्याची आई हे फुशारून जाते लगेच. नवरा बछडा सुंदर राजस बिंडा मिळतील नवऱ्या 10,000.
हम्म.
नाक उडून विहीण बाई गेल्या बोलून तोऱ्यात.
वा.
तेव्हा विहीणबाईला आता तोरा चढला, कितीतरी माझा मुलगा आहे, कितीही नवऱ्या मिळतील, आपणहून घर चालत येतील. परंतु नक्षा पहा उतरला खाड दिशी वरमाईचा. परंतु नक्षा पहा उतरला खाड दिशी वरमाईचा. सगळ्या नवऱ्या नकार देती कारण काही उमगेना.
बापरे.
आमच्या खेड्यात आता पुरुषांना सुद्धा मिळत नाहीत हो नवऱ्या, काय कारण कळत नाही, मोठा प्रश्न आहे म्हणतात.
हो हो हो. खूप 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 मोठ्या भागामध्ये.
पण आमच्या इथे बछड्यालाही नवरी मिळेना झाली. सगळ्या नवऱ्या नकार देती कारण काही उमगेना. मग आमच्या जंगलामधला कोल्होबा सगळ्यात चतुर असतो. कोल्होबांनी वार्ता आणली नवरीच्या गोटामधून, गुप्तहेर म्हणून शिरला.
वा. धूर्त.
कोल्होबांनी वार्ता आणली नवरीच्या गोटामधून. अहो जंगल उघडे होत चालले वाघोबाचे दरसाली. जंगल उघडे होत चालले वाघोबाचे दरसाली. उन्हाळ्यात पाणी शोधाया मैलो गणती पायपिटी. उन्हाळ्यात पाणी शोधाया मैलो गणती पायपिटी. अशा दरिद्री जंगलातला नकोच नवरा, वधू म्हणती.
ग्रेट.
अशा दरिद्री जंगलातला नकोच नवरा, वधू म्हणती. वाघोबाला राग आला, वरपिताना वाघोबाला राग आला आणि तो जंगलचा राजा.
बरोबर.
वाघोबाला राग आला, निश्चय त्याने मग केला. ताबडतोब एक मीटिंग घेतली. वाघोबाला राग आला, निश्चय त्याने मग केला. सर्व पशूंच्या सभेत ठराव एकमुखी संमत केला. काय ठराव? जंगल वर्धन जंगल रक्षण युद्ध पातळीवर करूया.
वा.
जंगल रक्षण जंगल वर्धन युद्ध पातळीवर करूया. नवऱ्या सुंदर तरीच मिळतील आमुच्या सगळ्या बछड्यांना.
एकदम सध्याच्या परिस्थितीला एकदम फिट बसते, एकदम समर्पक अशी. हे खूपच छान आहे. आणि हे माहिती नव्हतं, म्हणजे तुमचं लोकसंस्कृतीवरती, संत साहित्यावरती आणि बाकीचं सगळं खूप लिखाण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, परंतु हे लहान मुलांसाठी हे निश्चित श्रोते हो फार सुंदर आहे. तुमच्या मुलांकरता हे पुस्तक मागवा, लहान मुलांकरता.
तुम्ही बघा आता हे असं
हा, अवडक चवडक कविता, ताराबाईंनी स्वतः लिहिलेल्या सगळ्या कविता आहेत आणि फार सुंदर आहे ते.
सांगलीचे आभाळ माई
आभाळ माया फाउंडेशननी प्रकाशित केलेलं आहे. हा वेबसाईट पण आहे त्यांची, ते www.abhalmaya.org वरती जाऊन तुम्हाला तिथे संपर्क क्रमांक मिळेल, तुम्ही त्यातनं हे तुमच्या मुलांसाठी मागवून घेऊ शकता. हे फारच सुंदर बाई. पण मला ना एक काय झालं मगाशी तुम्ही आता सांगताना तुम्ही तुकाराम महाराजांच्या अभंगाचा दाखला दिला, कुसुमाग्रजांच्या कवितेचा दाखला दिला, उत्तम कांबळेंचं तुम्ही नाव घेतलं. मला कुतूहल आहे मोठं की हा एक मोठा धार्मिक सोहळा आहे आपल्या धर्मामधला, आणि या सोहळ्यावरती अशा प्रकारची टीका आपल्या संतांनी किंवा आपल्या ज्येष्ठ साहित्यिकांनी, पत्रकारांनी केली, यामागचं काय म्हणजे काय काय कारण असेल?
काय असतं की धर्म आणि धर्माचा प्रत्यक्षामध्ये वापर याच्यामध्ये फरक असतो.
हम्म.
वापर करणारी माणसं आहेत आणि धर्म निर्माण करणारी माणसंच आहेत. धर्मामध्ये काय असतं, काही चालीरीती, रूढी, कृती, काही भावना, काही दंतकथा, काही देवतांच्या पुराणकथा या मिळून असतात. आणि जसजसा काळ जातो तसतसा काळाबरोबर त्या काळाचा गाळही त्याच्यामध्ये येत जातो. तर त्या सिंहस्थ पर्व सगळ्याच धार्मिक चालीरीती रूढींच्यामध्ये होतो.
हम्म.
आणि मग आपल्या सगळं जगणं जे असतं ते अर्थकेंद्री जगणं आहे, पैसा.
हम्म.
आणि मग आपण मग ते तुकाराम बाबांनी जे म्हटलं ना की आली सिंहस्थ पर्वणी न्हाव्या भटा झाली धणी. कारण का इथे आल्यानंतर सगळ्यांनी क्षौर केलं पाहिजे, केस कापले पाहिजेत. त्याच्यामुळे ते काय, त्यामुळे केस कापणाऱ्यांना बऱ्यापैकी प्राप्ती होते.
बरोबर.
आणि देवाधर्माचे काय पूजा अर्चा अन्निक करणाऱ्या भटभिक्षुकांना प्राप्ती होते. पण त्यासाठी जे येणारी मंडळी आहेत ते तुमच्या माझ्यासारखी सामान्य मंडळी स्नान केलं तर पुण्य लागेल वगैरे म्हणून येतात. परंतु सिंहस्थाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे साधू मंडळी बऱ्याच प्रमाणावर येतात, गोसावी साधू मंडळी. आणि वर्षभर ती कुठे कुठे त्यांच्या त्या मठांच्यामध्ये, आखाड्यांच्यामध्ये राहत असतात. ते सगळे आखाडे इथे येतात आणि त्याच्यामध्ये काही विवस्त्र साधू असतात, काही त्याग केलेले साधू असतात. आणि आता त्या साधूंचा मेळावा इथे भरतो. आणि कुसुमाग्रजांनी वर्णन केलेलं आहे, सगळ्यांनीच केलंय की मग अध्यात्माच्या मार्गाला लागलेल्या, देवाधर्माच्या मार्गाला लागलेले साधू असोत, सज्जन असून, तुमच्या माझ्यासारखे माणसं असोत, आम्ही काय केलं पाहिजे?
हो.
आम्ही अहंकार सोडला पाहिजे पहिल्यांदा. तुझं माझं हे सोडलं पाहिजे. तू पहिला का मी पहिला, अशी ईर्ष्या धार्मिक क्षेत्रातल्या व्यक्तींनी तरी करता उपयोगी नाही. पण आपल्याला असं दिसतंय की या आखाड्यांच्या मधली जी मंडळी येतात त्यांच्यामध्ये ईर्ष्या असते मोठी, की कुठल्या आखाड्याचा प्रथम क्रमांक कुठला ना, आणि मग त्याच्यावर मारामाऱ्या होतात.
हो हो, हाणामाऱ्या होतात तर मोठ्या.
हे काही खऱ्या धार्मिकतेचं लक्षण नाही आहे. कारण अहंकार सोडणं पहिल्यांदी आणि मोठेपणा सोडणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तो इथे सोडताना दिसत नाही, दिवसेंदिवस वाढतो आहे. आणि आपल्या अर्थसत्ता आणि धर्मसत्ता या नेहमी हातात हात घालून वावरतात असं आपल्याला दिसत आहे प्रत्यक्ष व्यवहारामध्ये. आज त्याचा एक आविष्कार आपल्याला दिसतो आहे, तुम्ही जो उल्लेख केलात मगाशी तो असा.
पण म्हणजे मला प्रश्न आणखीन हा एक सतावत राहतो की दिंडी, वारी, पंढरीची वारी किंवा आणखीन वेगवेगळ्या देवस्थानाला जाणारे भाविक किंवा हे सगळे फार पूर्वीपासून वाचत आलेलो आहे, अजूनही त्या सगळ्या परंपरा चालू आहेत. हे जे kumbhmela आहे आणि आपल्या संतांनी सांगितलेले विचार किंवा आचार संस्कृती जी आहे याच्यामध्ये खूप मोठी तफावत दिसते.
काय आहे, आपल्या देशामध्ये अध्यात्माच्या क्षेत्रात किंवा देवाधर्माच्या क्षेत्रात अनेक विचारधारा आणि अनेक विचारपंथ आहेत, अनेक देवतांच्या नावाने निरनिराळे आहेत. म्हणजे ते शैव वैष्णव, वैष्णव वेगळे. आता आपला पंढरीचा पांडुरंग आहे हा वैष्णव संप्रदायामधला आहे, दक्षिण आहे ती सगळी शैव संप्रदायामधली आहे, काश्मीरमधली ती वेगळीच आहेत. सांगायचं तात्पर्य, निरनिराळ्या धार्मिक विचारधारा, आध्यात्मिक विचारधारा आहेत. वारकरी संतांची जी विचारधारा आहे ती सर्वसामान्य माणसांना बरोबर घेऊन जायची अशी आहे. म्हणजे ते तर कुठल्याही कर्मकांडाचा पुरस्कार करत नाहीत. नलगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. तुम्हाला जंगलात देवाला शोधत जायची गरज नाही असं आमचे वारकरी संत सांगतात. फार कशाला आता वारकरी संत, तुम्ही वारकरी आहात म्हणजे काय, माळ घातली, माळ घातली म्हणजे काय, ते देवाच्या नावाने तुळशीची माळ घातली, तुळशीच्या मण्यांची माळ घातली. एकादशीचा उपास हा आमचा एक समजला जातो. वारी आषाढी कार्तिके त्या आपल्या आरतीतही भक्तजन येते वगैरे. पण आमचा तुकाराम बाबा तर इतका साधा माणूस आहे, तो म्हणतो आहे की तुम्ही गळ्यामध्ये वारी माळ घातली काय न घातली काय, एकादशीचं व्रत केलं काय न केलं काय, काही फरक पडत नाही, तुमच्या मनामध्ये फक्त देव पाहिजे. व्रत एकादशी मात्र हे देहाशी, नित्य मनापाशी दिवाळीचं. म्हणजे देहाने एकादशीचं व्रत करायचं, मला उपासे उपासे म्हणायचं आणि मनामध्ये मात्र दिवाळीचे पदार्थ कसे खायला मिळतील, मग म्हणून एकादशीच्या दिवशी सुद्धा चटकमटक पदार्थ खायचे.
हे काय खरा उपास नाही. व्रत एकादशी मात्र हे देहाशी नित्य मनापाशी दिवाळीचं, किंवा देवाचा नामस्मरण करणाराला त्याचे गळा माळ असो नसो असं म्हटलेलं आहे की जो खरा पांडुरंगाचा उपासक आहे त्याने गळ्यामध्ये माळ सुद्धा घातली पाहिजे असं सक्ती नाही. तर इतका मोकळा मनमोकळा असा हा धर्मपंथ वारकरी, त्या वारकऱ्यांच्या पेक्षा ही साधू मंडळी वेगळी आहेत. खरं म्हणजे त्यांनी विरक्त असलं पाहिजे की सगळ्या प्रकारच्या आसक्तीतनं जो मुक्त होतो तो अध्यात्म मार्गाला जातो. पण आपल्याला प्रत्यक्ष कृतीमध्ये मात्र उलट दिसतं आहे. आणि आपण ज्यांना आपण भाविक माणसं म्हणतो ती त्याला हे करतायत, खतपाणी घालतायत. वारीचं तुम्ही म्हणाल तर वारीवर मला पुष्कळ बोलता येईल, कारण मी लहानपणापासून वारी अनुभवलेली आहे पंढरीला जाऊन.
हो,
एक जमाना असा होता की वारकरी 8-10 दिवसाचा काय प्रवासाला लागेल तो शिधा आपल्या पाठीवर बांधून घ्यायचे, पीठ मीठ वगैरे, जिथं कुठं रान सापडेल तिथं ती तीन दगडाची चूल मांडायची, चगळ चोथा घालायचा, एक बगुला एक तवा असायचा, त्याच्यावर भाकरी थापायची, त्याच्यातच पाणी घालायचं, पीठ तिखट मीठ घालायचं, बेसन घोटायचं.
शिदा.
बेसन घोटायला त्यांच्याजवळ चमचासुद्धा नसायचा. मी असं पाहिलंय की एक लाकडाची धलपी घेऊन बायका बेसन घोटतात, हातावर भाकरी घेतात आणि खातात. असे वारकरी मी अनुभवले आहेत पंढरीच्या वाळवंटामध्ये. पुढे काय झालं की आपण भक्त श्रीमंत झालो म्हणून मग आपण त्यांची व्यवस्था करायला लागलो. ठीक आहे, वारकऱ्यांना जेवण देणं, चहा देणं, असे आता मग काही काही संस्थांनी सुरू केलं. त्याच्यामध्ये काही राजकारणी घुसले आपल्या इथं संबंधासाठी.
बरोबर.
कारण का तर मग ते अमक्या तमक्या संस्थेतर्फे किंवा अमक्या तमक्या पुढाऱ्यातर्फे चहा पाण्याची सोय, काय निजायची बसायची सोय, डॉक्टर औषधोपचाराची सोय, ठीक आहे, भक्तांच्यासाठी तुम्ही करा, पण तेवढ्या विरक्त मनाने करा. खरा जो वारकरी आहे तो कशाचीही अपेक्षा करणार नाही, करू नये अशी अपेक्षा आहे. तसंच म्हणजे तुमच्या मनात काय माझ्या लक्षात आलं तसं या साधूंनी का करू नये <laughs> की ठीक आहे, आम्हाला यायचंय ना सिंहस्थाला, आम्हाला नको काही, आम्ही आमच्या मनाने जाऊ, जिथं मिळेल त्यावेळेला स्नान करू, आम्हाला प्रथम क्रमांक पाहिजे, दुसरा पाहिजे असं आम्ही म्हणणार नाही, अमुक ठिकाणीच राहायचे. आता एरवी तुम्ही उघड्यावर राहता, काय वारा पाऊस ऊन अंगावर झेलता, आणि मग अशा वेळेला तुम्हाला राहायला फार मोठे बंदिस्त जागा पाहिजेत असं कोणी सांगितलंय? त्यामुळे साधूंनी विरोध का करू नये की नको बाबा आम्हाला ते, आम्ही काय एखादा वर्ष ते असणार आहे आणि त्याच्यासाठी एवढे वृक्षतोड करणं, सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणं, नुसतं सामान्य माणसाचं नाही हो, पुढच्या कित्येक हजार वर्षांचं जीवन उद्ध्वस्त होतं. कारण एक झाड वाढवायला काय लागतं, जसं एक मूल वाढवायला काय लागतं ते आईबापांनाच माहिती आहे.
बरोबर. बरोबर.
आणि एका क्षणात जर तुम्ही ते मूल कापून टाकलं तर कसं वाटेल? तसं ते झाडांचं आहे. तर हा विचार जर येत असेल तर तुम्ही खरे भाविक, खरे भक्त आणि त्या सिंहस्थाबद्दल आदर असलेले. त्यामुळे ते सिंहस्थ पर्वणी जरी आली तरीसुद्धा नदीमध्ये स्नान करा, इथे काय तुम्हाला धार्मिक विधी करायचे ते करा आणि जा. त्याच्यासाठी वर्षानुवर्षाची जी काही सगळी सृष्टी आहे ती सृष्टी उद्ध्वस्त करू नका. निर्मितीला वेळ लागतो, विध्वंसाला वेळ लागत नाही. विध्वंस एका रात्रीत होतो, एका रात्रीत जंगलं कापली जातात. हा अनुभव आपण निकटच्या भूतकाळामध्ये घेतलेला आहे. त्याचं पुन्हा आपण आवृत्ती करणार आहोत काय, आणि त्याचा परिणाम काय होईल मी तुम्हाला सांगते. तुम्ही मी 5-25 वर्षात संपून जाऊ, मी तर आणखीन लवकर संपेन कारण मी शेवटाकडे चालली आहे गतीने. पण आज जे त्याच्या पाठीमागे लागलेत हे सगळं काढायचं काढायचं आणि नवीन काहीतरी उभारायचं, त्यांच्या 2 पिढ्यानंतर प्यायला पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती ते आपल्या हाताने निर्माण करतायत. आपल्या हाताने ते खड्डे खोदतायत पुढच्या पिढ्यांना खड्ड्यात घालण्यासाठी, असं माझं स्पष्ट मत आहे. धार्मिकता वगैरे सगळं बाजूला राहू द्या, परंतु आज जी तुम्ही मंडळी मोठेपणा मिरवण्यासाठी हे काही करायला निघालात, तुमच्या पुढच्या पिढ्यांच्यासाठी ही मोठी धोक्याची घंटा तुम्ही निर्माण करता आहात. याचा विचार शहाण्या सुरत्या म्हणवणाऱ्या माणसांनी करावा अशी माफक अपेक्षा आहे.
बाई, तुम्ही वेळ दिलात, मी खरोखर खूप आभारी आहे.
बरं वाटलं, धन्यवाद.
Thank you.